येवला नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 मतदान कर्मचाऱ्यांसाठी निवडणूक प्रशिक्षण वर्ग राधाकृष्ण लॉन येथे संपन्न. येवला नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकांच्या पारदर्शक व सुरळीत पार पडण्यासाठी मतदान कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण वर्ग येवला येथे संपन्न झाले. येवला नगरपरिषद निवडणूक अधिकारी तथा प्रांत अधिकारी बाबासाहेब गाढवे यांच्या उपस्थितीत हे प्रशिक्षण सत्र आयोजित करण्यात आले होते. या प्रशिक्षणादरम्यान मतदान प्रक्रियेसंदर्भातील सर्व तांत्रिक नियम, EVM -VVPAT हाताळणी, मतदान केंद्रावरील शिस्त, मतदारांना मार्गदर्शन तसेच निवडणूक कायद्याशी संबंधित महत्त्वाचे मुद्दे सविस्तर सांगण्यात आले. मतदान कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत निवडणूक प्रक्रियेतील जबाबदारी पार पाडण्यासाठी सज्ज असल्याचे सांगितले.
DS4 Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
येवला नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 मतदान केंद्रावर नियुक्त केलेल्या सर्व मतदान अधिकारी, कर्मचारी यांचा प्रशिक्षण वर्ग घेण्यात आला आहे. या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी एकूण 46 मतदान केंद्र असून त्या अनुषंगाने माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार 10% अतिरिक्त राखीव कर्मचारी सुद्धा नेमणूक करण्यात आले आहे. यामध्ये 55 केंद्राध्यक्ष आहे, जवळपास 165 मतदान अधिकारी आहे आणि 55 शिपाई कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आज या सर्व कर्मचाऱ्यांचा पहिला प्रशिक्षण वर्ग घेण्यात आलेला आहे. यामध्ये त्यांना मतदान यंत्रासंबंधीची सर्व माहिती देण्यात आलेली आहे. या नगरपालिका निवडणुकीमध्ये मतदान तीन मतपत्रिका असल्यामुळे नगराध्यक्ष, प्रभागातील दोन उमेदवार यांच्या दोन मतपत्रिका अशा एकूण तीन मतपत्रिका असणार आहे. त्यामुळे मतदान प्रक्रिया ही मतदाराने सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. प्रत्येक मतपत्रिकेवर एक मत देण्याचा अधिकार आहे. त्यामुळे तीन मत त्या संबंधित मतदाराला द्यावी लागणार आहेत. यासाठी आम्ही सर्व राजकीय पक्षाच्या उमेदवारांची सुद्धा बैठक घेऊन त्यांना या पद्धतीच्या सूचना देणार आहेत. धन्यवाद.